रोहित पवारांच्या अडचणीत वाढ झाली असून कर्जत मतदारसंघावर काँग्रेसने दावा ठोकला आहे शिवाय रोहित पवारांनी बारामतीला परत जाऊन बारामतीतून निवडणूक लढवावी अशी मागणी देखील यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केली आहे आमदारांकडून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या इलेक्शन असतील त्यात पण काँग्रेसला आता स्वतंत्र वाटा देण्याची त्यांची भूमिका राहिलेली नाही त्यामुळं काँग्रेसचे सर्वच कार्यकर्ते असतील मतदार असतील जे या विषया राष्ट्रवादीवर नाराज आहेत तर जी आमच्या भूमिका मांडली आहे सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आहे थोरासाहेबांची वेळोवेळी आम्ही ही भूमिका मांडलेली आहे की काँग्रेसची जागा इतर जानफेड लोकसभा मतदारसंघाची काँग्रेसला सोडण्यात यावी व काँग्रेसच्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल काँग्रेस चिन्ह बटण्याची परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे कर्जतांकडून सभापती पद असो पंचायत सभापती पद असो जिल्हा परिषदेचे असो नगरपंचायतचे अध्यक्ष असो हे सर्व पद किंवा मार्केट कमिटीचे सभापती असो या सर्व पदारे होत राष्ट्रवादी काँग्रेस प्रत्येक वेळी क्लेम करत आहे काँग्रेसला काहीच मिळत नाही त्यामुळे काँग्रेसची ही भावना आहे असं काही निर्णय झाला त्यावर तुमचं काय आहे स्टँडिंग आमदार जरी असेल तर ते त्यांना आमदार करण्यामध्ये काँग्रेस पक्षाचा सुद्धा कार्यकर्त्या सर्व कार्यकर्त्यांचा यामध्ये फार मोठा त्याच्यामध्ये साथ दिलेली आहे आणि अशा परिस्थितीत आता बारामतीमधून अजित पवार त्या ठिकाणी बाहेर गेलेले आहेत त्या ठिकाणी राष्ट्रवादीला जे पवारसाहेबांचा गट आहे त्यांना ती जागा रिक्त झालेली आहे त्यांनी त्या ठिकाणी तिथं विचार करावा त्या ठिकाणी आहे सर्वात मोठा आपण म्हणून आज काँग्रेस पक्ष आहे परंतु काँग्रेस पक्षाला या ठिकाणी त्यांनी वेळोवेळी सापूस सांगलीला पाहिजे की तिथं काँग्रेसची जागा होती पारंपरिक वसून आता पाटलांचा मतदारसंघ होता प्रकाश अन्नाचा मतदारसंघ आता पाटील परंतु त्या ठिकाणी त्यांना काँग्रेस पक्षाचं चिन्ह न दिलं तरी त्या ठिकाणी अपक्ष म्हणून ते काँग्रेसच्या कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि म्हणून त्याबाबत मग जर पक्षाने जर आम्ही विचारू विनंती करू नये ज्यापर्यंत हे निर्णय झाला नाही तर या ठिकाणी थोडा वेगळा विचार सुद्धा